नमस्कार मित्रांनो, माझं नाव विजय. आजची आपली सिरीज असणार आहे अकाउंट रिसिव्हेबल. ठीक आहे. अकाउंट रिसिव्हेबल मध्ये आपण मागच्या व्हिडिओमध्ये कस्टमर अकाउंट ग्रुप क्रिएट केला, नंबर रेंज क्रिएट केली, त्याच्यानंतर ती नंबर रेंज अकाउंट ग्रुप सोबत असाइन केली. सो आज आपण बघणार आहोत Reconciliation Account आणि टॉलरन्स ग्रुप. Reconciliation Account कशासाठी असतं? What is reconciliation account in SAP? A reconciliation account is a general ledger account that act as a link between the sub-ledger. Sub-ledger means customer, ठीक आहे, and the general ledger book म्हणजे main book. The reconciliation account is automatically update the GL balance whenever you post to customer account. ठीक आहे. सो एखाद्या कस्टमरचा आपल्याला पेमेंट नंतर भेटणार असेल, ठीक आहे, रिसिवेबल असेल, करंट असेट असेल, सो कसं मेंटेन करणार त्याच्यासाठी Reconciliation Account खूप इम्पॉर्टंट आहे. जसं वेंडरसाठी आहे तसंच कस्टमरसाठी पण आहे. ठीक आहे, क्लिअर आहे. शेवटी ते कस्टमर रिकन्साईल कसं करणार त्याच्यासाठी एक GL create करायचं आणि ती स्टेप आपण कॉन्फिगरेशन करणार आहोत. ठीक आहे. सो फर्स्ट GL create करायला कुठे जावं लागेल आपल्याला? FS00 T code आहे. पाथ वगैरे ऑलरेडी मी प्रिव्हियस व्हिडिओमध्ये टाकलाय, तो तुम्ही प्रिव्हियस व्हिडिओ चेक करू शकता म्हणजे. ठीक आहे, क्लिअर आहे. सो आता आपण ERP वरती जाऊया. ठीक आहे, मी आता डायरेक्ट टी कोड वाईज दाखवतो. एक न्यू सेशन मी क्रिएट करतोय, कंट्रोल एन करू शकता किंवा इथे वरती सिम्बॉल आहे न्यू सेशन क्रिएट करायला. टी कोड टाकायचा आहे कमांड बॉक्स मध्ये FS00 and press enter. त्याच्यानंतर अकाउंट ट्रेड रिसिवेबलची आपल्याकडे रेंज आहे. ठीक आहे, त्याच्यामध्ये आपण एक GL create करूया. राईट क्लिक केलं, कॉपी केलं, GL वाढवतोय, बिल स्टेटमेंट ठेवतोय, Reconciliation Account मी ते मेन्शन करतो, हे AR साठी असेल, AR म्हणजे अकाउंट रिसिवेबल. तुम्हाला शॉर्ट नेम पण माहित पाहिजे. ठीक आहे, अकाउंट्स पेबलला AP, account रिसिवेबलला AR. ठीक आहे, Reconciliation account for AR, short text long text दोन्ही मी लिहिलेलं आहे. कंट्रोल डेटावरती क्लिक करायचं आहे, इथे INR असेल. त्याच्यानंतर इथे Reconciliation Account विचारेल, इथे reconciliation account for customer, open item line item दोन्ही राहतील. त्याच्यानंतर हे रिमूव्ह करा इथून. इथे कस्टमरसाठी शॉर्ट की आहे, सर्च करा, असा पॉपअप येईल, स्क्रोल डाऊन करा. इथे कस्टमरसाठी Customer number 031, 031 for customer. त्याच्यानंतर क्रिएट बँक इंटरेस्ट वरती या, सर्च करा field status group, reconciliation account असेल G067 something काहीतरी, हा G067 reconciliation account, double click करा, प्रेस एंटर करा आणि सेव्ह करा. ठीक आहे, एक minute, click on balance sheet, press enter, save. Balance sheet वर ठेवा, ओपन आयटम काढून टाका आणि press enter and save आणि चेक करा local currency, press enter and save. ठीक आहे, सो Reconciliation Account क्रिएट झालेला आहे. त्याच्यानंतर टॉलरन्स क्रिएट करायचा आपल्याला, टॉलरन्स. ठीक आहे, टॉलरन्स साठी टी कोड आहे OBA3, OBA3. ठीक आहे, कस्टमर वेंडरसाठी सेम आहे, OBA3 मध्ये जाऊया आपण, टी कोड वाईज जाऊया डायरेक्ट. OBA3, press enter, पोझिशनवर क्लिक करा, इथे कंपनी कोड टाका TATS, enter करा. बघा इथे ऑलरेडी आपण टॉलरन्स क्रिएट केलेला आहे फॉर वेंडर कस्टमर. इथे हेडिंग पण आहे for customer vendor tolerance create आहे. ठीक आहे, सो डबल क्लिक केलं मी त्याच्यावरती, इथे ऑलरेडी आपण डिफाईन केलेला आहे. ठीक आहे, 100 100 आणि मी एक्सप्लेन पण केलं आहे अकाउंट्स पेबलच्या टायमाला. ठीक आहे, गेन म्हणजे इन्कमिंग, जे काय इन्कमिंग अमाऊंट येणार आहे, इन्कमिंग येणार आहे त्याच्यावरती, आणि लॉस म्हणजे आउटगोईंग पेमेंटवरती. ठीक आहे, सॉरी गेन म्हणजे आउटगोईंग वरती आहे आणि लॉस म्हणजे इन्कमिंग वरती. ठीक आहे, उलट रिसीव्ह जाते. क्लिअर आहे. सो अशा पद्धतीने टॉलरन्स क्रिएट करायचे आहेत. Tolerance by default already create केले मी वेंडरच्या टायमाला, सो ते रिपीट नाही करत आहे. ठीक आहे, व्यवस्थित बघून घ्या. So create reconciliation GL account, then define tolerance. Tolerance कशासाठी असतो मी एक्सप्लेन केलेला आहे.
Customer tolerance define the maximum payment difference your company is willing to accept from customer when they make payments, for example, due to rounding, bank charges or small short or overpayments. ठीक आहे. It tell SAP how much difference in amount or percentage is acceptable when a customer pay less or more than the invoice value. ठीक आहे, ह्याच्यासाठी आपण टॉलरन्स क्रिएट करतो. राईट झालं, क्लिअर झालं एवढं तुम्हाला? रिकन्सिलिएशन जीएल आणि टॉलरन्स क्रिएट केलं आपण. ठीक आहे, I hope so हा व्हिडिओ कळाला असेल. व्यवस्थित बघा, स्टार्ट टू एंड तुम्हाला प्रॉपर समजेल त्याच्यामध्ये काय आहे काय नाही. ठीक आहे, सेम अकाउंट्स पेएबल सारखंच आहे. ठीक आहे, Accounts Receivable पण. ठीक आहे, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.